नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकता, आज इकडे गणपती मंडळ तसंच त्याचबरोबर दहीहंडी उत्सव मंडळ या सर्व मंडळाचे लोकांना विरार पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक एन एम तुरे साहेबांनी बोलवला होता. कारण की कशा प्रकारे येणारा जो उत्सव आहे, कशा प्रकारे आपल्याला नियोजन असणार आहे, कशा प्रकारे त्याला अवेअरनेस घ्यायची आहे, या सर्व गोष्टीवरती चर्चा करण्यात आली मंडळाच्या अध्यक्षांबरोबर. त्याचबरोबर आज आपण यांच्याशी चर्चा करणार आहे, कारण की लोकांची पण काही मागणी होती. गेल्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याला काही नवीन बघायला भेटेल, नवीन गोष्ट झाली पाहिजे, त्यासाठी आपण डायरेक्टली त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार सर, कशासाठी आले होते आणि सरांनी काय सांगितलं आपल्याला?
ॲक्च्युली गणपतीच्या संदर्भात ही मीटिंग होती. त्याच्या संदर्भात साहेबांनी आम्हाला चांगलं सजेस्ट केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे, म्हणजे ह्याच वर्षी नाही, दरवर्षीप्रमाणे साहेबांनी पण व्यवस्थितपणे आम्हाला सजेस्ट केलेलं आहे का कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्याच्यावरती तुमचे कार्यकर्ते तसं आमचे सपोर्ट राहणार, तुमचा सपोर्ट राहणार, ते एकमेकाला धरून चालायचं आहे आणि हे तुमचं कार्य तुम्हाला पार पडते बस.
गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी कशा प्रकारे नियोजन चेंज केलं जाईल? कारण की आता बघितलं असेल, निवडणूक झाल्यानंतर काही गोष्ट आता इकडे तिकडे झाली, हिंदी वाद, मराठी वाद, जातीपाती वाद, ह्या गोष्टीवरती साहेबांनी काय सांगितलं आपल्याला?
या गोष्टीवर साहेबांनी सांगितलेलं आहे, मराठी महाराष्ट्रात राहतात तर मराठी माणसांना यायलाच पाहिजे. म्हणजे जे आता जे जुने हिंदी आहेत त्यांना पण म्हणजे जोर जबरदस्ती नाही, पण त्यांनी पण शिकायचा प्रयत्न केला पाहिजे.
बघितलं, लोकांचं म्हणणं आहे की ज्या आपण प्रांतात राहतो, ज्या राज्यात राहतो, त्या राज्याचा आपण अभिमान केला पाहिजे. अजून लोक आहेत, त्याशी बोलू. काय वाटतं, आता साहेबांनी जे निर्देश दिला ते आपण पालन करणार? गेल्या वर्षी आपण केला होता आणि या वर्षी वेगळं काय असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेश उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करणार आहे. तर निर्देश असे लावलेले आहेत की डीजेला पूर्णपणे बंदी आहे. 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा आणि 12 दिवसाचा. याला 12 दिवसाची परमिशन साहेबांनी आम्हाला सूचित केल्याप्रमाणे सूचित केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे काय असतील ते सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्याही धर्माला गालबोट न लागता तुम्ही करायचं झालं पाहिजे, असं साहेबांनी आम्हाला निर्देश दिलेले आहेत.
कुठल्याही जाती धर्माला आपण उल्लेख नाही केला पाहिजे. मंडळामध्ये जे आपण आकर्षित करण्यात येतो त्यासाठी साहेबांनी उल्लेख केलेला आहे. का असं झालं पाहिजे की सर्व धर्मांना आपण सन्मान करून या ठिकाणी केला पाहिजे. अजून मंडळाचे लोक, काय वाटतं, आपण प्रश्न केला होता, आपल्या बाजूला काहीतरी देसी बार आहे आणि तुमचंच मंडळ जवळ लागतो, तर साहेबांना तुम्ही काय सांगितलं आणि साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं?
साहेबांना आम्ही सांगितलं की शक्यतो बोलला की मंडपामध्ये कोणी दारू पिऊन येऊ नये, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. तर साहेब म्हणाले ठीक आहे, आम्ही बार मालकाशी बोलून आम्ही त्याच्यावरती काहीतरी नियोजन करतो.
आणि किती वर्षापासून आपण मंडळ इकडे स्थापित आहे?
41 वर्षापासून मंडप आपण चालवतो मंडळ.
41 वर्षामध्ये काय वेगळं आता ह्या वर्षी करण्यात येणार आहे?
या वर्षी आता आमची ह्या वर्षी पहिल्यांदाच आमची या वर्षी शाडू मातीची मूर्ती आहे. इतके वर्ष POPची असायची, 5.5 फुटाची.
बघितलं, यावर्षी POPची मूर्ती पण सक्ती केलेली आहे. ते कुठेही मंडळाला असो किंवा घरात असो, ते आणणार नाही. पण जसं प्रकारे आता मग आपला तलाव असतो, कृत्रिम तलाव असतो, त्या ठिकाणी पण गणपती विसर्जन वेगळ्या प्रकारे असणार आहे. आता आमच्याबरोबर बहुजन विकास आघाडीचे युवा नेते तसेच आक्रमक बोलणारे मनीष राऊत आहे, त्यांच्याबरोबर आपण बोलू. मनीष राऊतजी, काय सांगणार? आपण पण या मंडळाच्या मीटिंगमध्ये उपस्थित होते. साहेबांनी आपल्याला निर्देश दिले कशा प्रकारे दहीहंडी गणपती उत्सव साजरा करायचा आहे, कसे कसे नियोजन आपल्याला पार पडतील, काय बोलणार त्यावरती? आपल्याला काय वाटतं, ह्या वर्षी काय वेगळं झालं पाहिजे?
यावर्षी सर्वप्रथम तर कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही, सर्व धर्म समभाव. बाहेरून आलेले प्रत्येक जो आता जातीवाद चालू आहे हिंदी मराठी, आमची गणपती बाप्पाकडे आणि श्रीकृष्णाकडे विनंती राहील का हिंदी मराठी जो काही वाद झाला तो झाला, जसे देव सर्वांचे आहेत तसं इकडे आलेली माणसंसुद्धा सर्व आपली आहेत. मग ते उत्तर बिहारमधली असो किंवा अजून कुठल्या प्रांतातली असो, गुजरातमधली असो, सगळे आपले आहेत आणि सर्व धर्मांनी मिळून चांगल्याप्रमाणे आम्ही हा सण साजरा करणार. साहेबांनी दिलेला आदेश आहे का जो लोकांना त्रास होणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार. त्या DJ आला, रोड मार्जिन आला, सगळे नियम आणि अटी आणि शर्ती आम्ही तर पूर्ण करूच. पण फार महत्त्वाची सूचना ही आहे का जे तुम्ही कार्यक्रम कराल ते सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे संदेश गेला पाहिजे, लोक जनजागृती झाली पाहिजे, असे तुम्ही कार्यक्रम राबवा ज्याच्यात कोणाच्या भावना न दुखवता जनजागृती झाली पाहिजे. आणि गणपतीच्या उंची संदर्भात मी सरांना रिक्वेस्ट केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून खास करून मी महानगरपालिकेला इशारा देत आहे का ज्या मोठ्या मूर्त्या आहेत, गेल्या वर्षी जो अपघात टोटाळे तलावावर अपघात झाला तो कशामुळे झाला, तर लिफ्टर नव्हता. तो मूर्ती उचलण्यासाठी आज मुंबईमध्ये सगळीकडे लिफ्टर असतात, फोर लिफ्ट असते, त्या क्रेनद्वारे ते विसर्जित होते. तर महानगरपालिकेने गणपती मंडळांना गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी टोटाळे तलाव असो, इतर जे तलाव आहेत तिकडे मोठ्या मूर्त्या विसर्जित होतात, तिकडे त्यांनी लिफ्टर लावावे, पॉवर लिफ्टर, ज्याच्यामुळे अपघात होणार नाही. ही मीटिंग जी आहे ही गणपतीची आहे आणि हा धार्मिक सण आहे, याच्यामध्ये पक्षाचं कुठलंच काही नाही आहे. आणि सगळ्यात जास्त धर्माचं पालन करणारा, सर्व मंडळाला जोपासणारा पक्ष म्हणजे बहुजन, त्याच्यामुळे हा धार्मिक सण आहे सर्वांचा, याच्यामध्ये पक्षपात नाही आहे. आणि BJP सुद्धा एक मी तुम्हाला सांगेन पक्षाचं काय नाही, पण ते हिंदू धार्जिन आहेत, तर याच्यामध्ये पक्षाचं काही नाही. आम्ही फक्त गणेश उत्सव साजरा करणार आणि गणपती बाप्पाचा उत्सव हा सर्व धर्म जाती पंथ सर्व मिळून आम्ही हा साजरा करणार. गणपती बाप्पा मोरया.
बघितलं कशा प्रकारे सर्व मंडळाच्या लोकांनी सांगितलेलं आहे का कशा प्रकारे येणारा दहीहंडी उत्सव असो किंवा गणपती उत्सव असो याप्रमाणे आपण साजरा करणार आहे. ज्या प्रकारे पोलिसांनी निर्देश दिला त्याला आपण अटीतटीने पालन सुद्धा करणार आहे आणि लोकांना कुठे क्षती झाली नाही पाहिजे ह्या गोष्टीवरती प्रामुख्याने लक्ष देणार. आता बघण्यासारखं असेल का येणारा सण कशा प्रकारे या सर्व मंडळ नक्कीच पाळतील. तर प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्या परत पोचत राहू. नमस्कार.